मित्रांनो, आज राज्याच्या 25 ते 30 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ देखील अधिक तीव्र झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याचाच परिणाम म्हणून मित्रांनो, आज विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. आज आहे 24 मे 2025. मित्रांनो, तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय आपले, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. मित्रांनो, तुमच्या भागात पावसाची काय अपडेट आहे ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या गावाचं ठिकाण देखील कमेंटमध्ये नक्की सांगत जा मित्रांनो. तर आज आहे 24 मे 2025. मित्रांनो, आज जर आपण या ठिकाणी दुपारनंतर जर पाहिलं, आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू. या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्याच्या मित्रांनो आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मोठ्या प्रमाणावर पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळत आहे. या ठिकाणी माजलगाव, बीड, गेवराई या भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील भूमपरांडा, वाशी, कळंब, तुळजापूर, या ठिकाणी लोहारा, उमरगा या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये देखील भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. औसा, निलंगा या ठिकाणी लातूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण बघू शकता स्क्रीनवरती गंगाखेड, अहमदपूर, परळी या भागामध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी रिसोड, लोणार, जिंतूर, परतूर, सेलू, या ठिकाणी देऊळगाव राजा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अंबड, पैठण या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. कालच्या तुलनेमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आज वाढलेला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, या ठिकाणी अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये देखील आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतो. मित्रांनो, कालपर्यंत पावसाचा जोर हा काहीसा विदर्भामध्ये कमी पाहायला मिळत होता, परंतु आजपासून विदर्भामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकताय, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर आज विदर्भामध्ये देखील पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, एकंदरीत विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये पुढील 3 ते 4 दिवस अशाच प्रकारे मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे तसेच या ठिकाणी नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा कालच्या तुलनेमध्ये जोर पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो इगतपुरी, नाशिक या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मनमाड या ठिकाणी मालेगाव या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळतोय.
तसेच मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर आज या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या सहाही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. खेड, जुन्नर, चाकण या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे शहर व आसपासच्या भागामध्ये देखील पावसाची संततधार ही दुपारनंतर राहणार आहे मित्रांनो. बारामती, दौंड, इंदापूर या तालुक्यांमध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. पुरंदर, सासवड या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तसेच मित्रांनो जेजुरी व आसपासच्या भागामध्ये देखील आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. मोरगाव, सुपा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. लोणंद, फलटण या ठिकाणी वडूज, विटा, सातारा, कराड या भागामध्ये संपूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या संपूर्ण तालुक्यांमध्ये मित्रांनो भाग बदलत आज दुपारनंतर पावसाची संततधार पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी सोलापूर, मोहोळ, पंढरपूर या ठिकाणी करमाळा या भागामध्ये मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. कुर्डवाडी, बार्शी या ठिकाणी सुद्धा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी जर कोकणपट्टीचा विचार केला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये या ठिकाणी समुद्र किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाची संततधार ही दुपारी 12 वाजल्यापासून आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी कंटिन्यू मित्रांनो पावसाची संततधार कोकणपट्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज महाराष्ट्रातील संपूर्णच विभागामध्ये या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी, विदर्भ या संपूर्ण भागामध्ये आज आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी मध्यम जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश देखील पाऊस पाहायला मिळतोय मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनात काही शंका असतील त्या देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवत जा मित्रांनो. धन्यवाद.